श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, यावर्षी होळी आहे 13 मार्च रोजी गुरुवारी आणि या होळीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं अवश्य पालन करायचं आहे. कारण बघा, होळीच्या दिवशी हे जे काही नियम आहेत ते पाळलेच पाहिजे, कारण या दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आहे आणि ही पौर्णिमा अत्यंत मोठी मानली जाते. होळीच्या दिवशी आपल्या आयुष्यातील वाईट जे काही गुणदोष आहेत त्याचा त्याग करून आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील यासाठी प्रयत्न करायचे असतात. म्हणून होळीच्या दिवशी जर तुम्ही काही नियम पाळले किंवा काही ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या टाळल्या आणि काही गोष्टी ह्या ज्या आहेत आपल्याला करायच्याच आहेत, यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभरून सुख येईल. तर होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाही ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, होळी ही हुताशनी पौर्णिमेला असते. प्रत्येक व्यक्ती आपल्या विचारानुसार, काळानुसार किंवा स्थळानुसार सण समारंभ हे साजरे करत असते. प्रत्येक गावातील प्रथा या वेगवेगळ्या असतात, पण जवळपास 90% प्रथा ह्या एकच असतात, गावं जरी बदलली तरी. चला तर मग आपण आता होळीच्या दिवशी काय करणार आहोत हे पाहायचं आहे. बघा, काही कारणास्तव जर होळी दहन झालं त्यावेळेस तुम्ही तिथे उपस्थित नसाल, समजा एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल आणि तिचा जर मासिक धर्म दुसऱ्या दिवशी संपणार असेल, त्या दिवशी तुम्ही डोक्यावरून अंघोळ करून जिथे होळी पेटली होती तिथे जाऊन होळीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर होळीमध्ये जवस, वाटाणा, गहू किंवा हरभरे यापैकी तुमच्याकडे जे असेल ते होळीच्या अग्नीमध्ये भाजून प्रसाद तयार करायचा आहे आणि तो तुमच्या घरातल्या सर्वांनी खायचा आहे. अगदी 2-2 दाणे जरी प्रसाद म्हणून खाल्ले तरी देखील चालेल. या प्रसादाला खूप महत्त्व आहे, यामुळे आजारपण जे काय आहे ते दूर होण्यास मदत होते. यानंतर बघा, होळीची जी राख आहे ती पुरुषांनी कपाळाला लावायची असते, स्त्रीने आपल्या गळ्याला लावायची असते. यामुळे ऐश्वर आणि समृद्धी जी आहे ती वाढते. आपल्या जीवनातल्या ज्या काही समस्या असतात त्या दूर होत असतात. यानंतर बघा, होळी या दिवशी कोणाबद्दलही मनामध्ये वाईट विचार ठेवू नका, कोणाबद्दल शत्रुत्वाची जाणीव जी आहे ती मनामध्ये निर्माण करू नका, कोणाचं वाईट व्हावं असं अजिबात चिंतू नका. होळी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला आपल्या वाईट गुणांचा त्याग करायचा असतो.
कोणावर रागराग करू नका, कोणासंबंधी चिडचिड अशी भावना ठेवू नका, कारण हा दिवस आहे ना अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण जर कोणाबद्दल वाईट विचार केला तर आपल्या बाबतीत ही असंच वाईट घडण्याची शक्यता असते. यानंतर बघा, होळीच्या दिवशी घरामध्ये जे तुमचे वडीलधारी लोक आहेत त्यांच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श करायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. जे कोणी तुमच्या घरात मोठे असतील त्यांचा तुम्ही आशीर्वाद घ्या. यानंतर होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंग, जायफळ, काळे तीळ काळ्या कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला खिशामध्ये ठेवायचे आहेत. बघा, जेव्हा होळी पेटवणार आहे त्या टायमिंगच्या अगोदर, म्हणजे समजा 7:30 वाजता जर होळी पेटवणार असेल तर 7 वाजताच ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या खिशामध्ये ठेवायच्या आहेत. आणि होळी पेटल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर ते सर्व साहित्य त्या कापडासह तुम्हाला त्या होळीमध्ये टाकायचं आहे. हे केल्यामुळे तुमच्यावर जर काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव झाला असेल किंवा करणी बाधा कसलाही परिणाम झाला असेल तर तो दूर होतो आणि तुमच्यावर कोणत्याही वाईट शक्तींचा प्रभाव होणार नाही. यानंतर होळी दिवशी तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, गोमूत्र किंवा पंचगव्य टाका. बघा, कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आंघोळ केली तर तुम्हाला कोणतीही मोठ्यातली मोठी बाधा झाली असेल तर त्यापासून मुक्तता मिळते. नजर लागलेली असेल तर ती दूर होते, तुमचं आरोग्य सुधारण्यात मदत होते. त्यानंतर बघा, होळीच्या दिवशी आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घरातील मुख्य दरवाजा स्वच्छ करा, घरामधील जाळे जळमाटे काढून टाका. घर स्वच्छ आणि टापटीप ठेवायचं आहे, कारण या दिवशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. आता यानंतर बघा, होळीची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला घराच्या चारी कोपऱ्यांना टाकायची आहे. असं केल्यामुळे जे काही वास्तुदोष असतील ते दूर होण्यास मदत होते. न विसरता तुम्ही घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये ही राख आवर्जून टाका. त्यानंतर त्यातील थोडीशी राख जी आहे ती तुम्हाला तुमच्या लॉकरमध्ये, म्हणजेच तुम्ही जिथे पैसा, धन किंवा सोनं नाणं ठेवता तिथे देखील ठेवायची आहे. त्यामुळे तुम्हाला पैशाची कधीही कमतरता भासत नाही. बघा, बरेचसे असे लोक असतात ज्यांना होळी खेळायला अजिबात आवडत नाही. म्हणजे बघा, होळी दहनाच्या दुसऱ्या दिवशी जो रंगपंचमीचा सण साजरा केला जातो, म्हणजे रंग लावून होळी खेळली जाते. हे रंग खेळण्यामागे शास्त्रीय कारणाबरोबर धार्मिक कारणसुद्धा आहे. हे रंग खेळल्यामुळे नकारात्मकता जी आहे ती दूर जाते. त्यामुळे ज्यांना कोणाला खेळायला आवडत असेल त्यांनी होळी आवर्जून खेळा आणि ज्यांना कोणाला आवडत नाही त्यांनी अगदी थोडासा रंग तरी आपल्या कपाळाला लावावा. होळीच्या दिवशी होळी खेळण्या अगोदर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असलेल्या देवांना देखील जो रंग आहे तो अर्पण करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी होळी दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळी म्हणजेच रंग खेळले जातात. होळीच्या दिवशी गोड पदार्थ तयार करून पहिल्यांदा तो नैवेद्य देवांना अर्पण करायचा आहे आणि यानंतर प्रसाद खायचा आहे. होळी कशी साजरी करायची हा देखील व्हिडिओ मी पूर्णपणे आपल्या या चॅनलवरती शेअर करणार आहे. आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला काय काय करायचं आहे तर बघा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत किंवा या चुका ज्या आहेत त्या कटाक्षाने आपल्याला टाळायच्या आहेत. होळी पेटवताना आंबा, पिंपळ किंवा वडाचं जे लाकूड आहे ते अजिबात वापरायचं नाही. हे लाकूड जाळल्यामुळे नकारात्मकता जी आहे ती वाढते. यामागे सायंटिफिक रिझन असं आहे की या महिन्यामध्ये या तिन्ही झाडांची पानगळती सुरू होते, त्यामुळे या झाडांची लाकडं वापरू नये हे रिझन आहे. आणि धार्मिक कारण बघितलं तर नकारात्मकता वाढते. आणि हे बघा, होळी हे जळत्या शरीराचा प्रतीक मानलं जातं, त्यामुळे ही लाकडं होळीमध्ये वापरू नये. होळीमध्ये तुम्ही एरंडाचं लाकूड वापरू शकता. बाजारात अनेक वेगळ्या प्रकारची लाकडं मिळतात, ते देखील आपण वापरू शकता. बघा, ह्या दिवशी आपण कुठली झाडं तोडून आणू शकत नाही, कारण झाडं तोडणे हा कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे जी काही विकत बाजारामध्ये ठेवलेली झाडं आहेत ती होळीसाठी वापरावी. यानंतर बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होळीच्या दिवशी घरातील स्त्रीचा अजिबात अपमान करू नका, कारण होळीची जर तुम्ही कथा ऐकली तर त्यामध्ये होलिका मातेचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी एखाद्या घरातील स्त्रीचा किंवा मुलीचा अपमान करू नये. नवविवाहित महिलांनी होळी पेटताना पाहू नये असं मानलं जातं, कारण तिच्या जीवनामध्ये किंवा वैवाहिक आयुष्यामध्ये त्रास किंवा अडचणी ज्या आहेत ते यायला सुरुवात होते. आणि त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर तुमच्या आईवडिलांचं एकुलतं एक अपत्य असाल तर तुम्ही होळी पेटवू नका. होळी पेटवणं हे अशुभ मानलं जातं. होळीच्या दिवशी कोणालाही उसणं काही देऊ नका किंवा घरामध्ये भांडणं कटकटी होणार नाही याची काळजी घ्या, कारण अशा काही शुभ दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्यामुळे वाईट गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो, त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर बघा, होळी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये या गोष्टींची पुरेपूर काळजी घ्यायची आहे आणि या सांगितलेल्या सगळ्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. तर नक्कीच आपण सगळे मिळून या नियमांचं पालन करून होळी साजरी करूया. तर ही होळीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.